I M C मित्रांनो, आपण नुसतं I M C चे प्रोडक्ट लोकांना द्यायचं नाही, तर आपण सुद्धा ते वापरलं पाहिजे. कारण आपण म्हणतो I M C चे प्रोडक्ट म्हणजे सोनं, सोनं, सोनं. हो, शंभर टक्के I M C चे प्रोडक्ट सोनं आहे. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या मित्रांनो, ज्या वेळेस आपलं I M C चे प्रोडक्ट आपण लोकांना देतो ना, त्यावेळेस हे I M C चे प्रोडक्ट आपण पण वापरलं पाहिजे. मी अभिमानाने सांगतो, अभिमानाने सांगतो की हे प्रोडक्ट I M सीचं मी वापरतो. मग त्याच्यात मसाला असेल, हळद असेल, साबण असेल किंवा चहापत्ती असेल किंवा हे साबण असेल किंवा हे पॉट वगैरे असतील किंवा ब्रश असेल, सगळ्या गोष्टी मी आनंदाने वापरतो माझ्या घरी. आणि ऑइल तर एकच नंबर आहे. लोकांना सांगण्यासाठी उपदेश नाही तर स्वतःसाठी वापरलं पाहिजे. कारण जगाला आपण सगळं देऊ, कारण आपण सोनं देतोय, पण ते सोनं आधी आपण वापरले का याचा विचार करा आणि मगच I M C चे प्रोडक्ट बाहेर द्या. कारण प्रत्येक गोष्ट स्वतःपासून करा. I M C मध्ये सक्सेस होण्यासाठी तुम्हाला कोणीच थांबू शकणार नाही. कारण मी सोनं देतोय, सोनं देतोय, कारण मी पुण्याचं काम करतोय. केमिकल मुक्त भारत होण्यासाठी मला त्याचा अभिमान वाटतोय. जय हिंद, जय Maharashtra. Good I M C. Thank you.
Good I M C sir.